दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा विधानसभा मतदारसंघ हा मोठ्या प्रमाणात हॉटस्पॉट बनलेला आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. जसं माढा लोकसभा मतदारसंघ धैर्यशील मोहिते पाटील यांच्या भूमिकेमुळे आणि त्यांनी निवडणुकीपूर्वी जो सस्पेन्स निर्माण केला होता यामुळे गाजला, तसाच तो आता गाजतोय तो आमदार बबनदादा शिंदे यांना होत असलेल्या विरोधामुळे. कालच महाविकास आघाडीचा निर्धार मेळावा टेंभुर्णीमध्ये पार पडला. त्याला ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, शिवतेजसिंह मोहिते पाटील, संजय कोकाटे, मिनलताई साठे यांच्यासह अनेक बडे नेते उपस्थित होते आणि त्यांनी शरद पवार यांच्याकडे जाऊन आता आपण या मतदारसंघात आमच्यापैकी कोणालाही उमेदवारी द्या, आम्ही त्यांचा प्रचार करू, मात्र बबनदादा शिंदे यांना मोठ्या प्रमाणात विरोध करण्याचा निर्णय घेतला. अगदी बबनदादांचे पुतणे धनराज शिंदेसुद्धा या निर्धार मेळाव्याला उपस्थित होते. यावरून या मतदारसंघामध्ये बबनदादा शिंदे आणि त्यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांच्या विरोधामध्ये विरोधकांनी मोठ बांधण्यास सुरुवात केली आहे. दुसरीकडे पंढरपूर भागातील नेते असणारे विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील हे बेचाळीस गावं जी पंढरपूरची जोडलेली आहेत या जोरावर या मतदारसंघामध्ये नशीब आजवून आजमावण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात सुरू आहेत आणि त्यांना प्रतिसादही चांगला मिळतोय. म्हणजे माढ्याच्या अठ्ठ्याहत्तर गावासह माळशिरसच्या चौदा गावातून सुद्धा त्यांना प्रतिसाद मिळतोय. तरी विठ्ठल कारखाना उत्कृष्टपणे चालवला चालवलेला आहे आणि त्यांची डेअरिंग धाडस जास्त आहे आणि त्यांचं जे व्हिजन आहे म्हणजे विकासात्मक, त्यामुळं मतदार त्यांच्याकडे आकर्षित पण होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये बबनदादा शिंदे यांना दोन फ्रंटवर आता लढावं लागतं. एक अभिजित पाटील यांचा वाढत असलेली लोकप्रियता, दुसरीकडं महाविकास आघाडीने निर्धार मेळावा घेऊन बबनदादा शिंदेच्या विरोधामध्ये वज्रमूठ आवळलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शिंदे यांनी सुद्धा मध्यंतरी शरद पवार यांची भेट घेतली पुण्यामध्ये जाऊन आणि ते सुद्धा तुतारी हाती घेतील अशी चर्चा होती. मात्र शरद पवार त्यांना संधी देणार का? कारण गेल्या अनेक वर्षांपासून ते पवारांबरोबर काम करत होते. मात्र अजितदादांनी जेव्हा राष्ट्रवादी फोडली तेव्हा ते अजितदादा पवार यांच्याबरोबर गेलेले आहेत आणि त्यांचे बंधू संजय मामा शिंदे हे अपक्ष आमदार करमाळ्याचे आणि तेही अजित पवार यांच्या समवेत आहेत. त्यामुळं सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाला मोठा धक्का तेव्हा बसला होता आणि आता शरद पवार या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बबनदादा शिंदे यांना त्यांच्यासमोर कडवं आव्हान उभं करण्याचा प्रयत्न करतायत. शिंदे यांनी आपले चिरंजीव रणजित शिंदे यांना पुढं केलेलं आहे. मात्र ऐनवेळी तेही उमेदवार असू शकतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. मात्र बबनदादांच्या विरोधामध्ये विरोधक तिथे एकवटलेले आहेत आणि दोन फ्रंट म्हणजे तिथे तिरंगी लढत होण्याची शक्यता आताच दिसू लागलेली आहे. कारण अभिजित पाटील हे कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार घेण्याच्या तयारीत नाही आहेत. त्यांचेही शरद पवार यांचे संबंध चांगले आहेत, मात्र त्यांनी आपली आघाडी स्वतंत्र ठेवलेली आहे. दुसरीकडं महाविकास आघाडीच्या बॅनरखाली तिथले विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली अनेक नेते माढा तालुक्यातले एकवटलेले आहेत. दोन हजार नऊमध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांनी या मतदारसंघातून उमेदवारीची मागणी केली होती, कारण त्यांच्या माळशिरस तालुक्यात चौदा गावाला जोडली आहेत. मात्र तेव्हा बबनदादा शिंदे यांनी त्यांना संधी मिळू दिली नव्हती. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या रूपानं इथं मोहिते पाटील यांना संधी मिळणार का याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे, कारण शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी मोठ्या प्रमाणात लोकसभेपासूनच विधानसभेची तयारी केलेली आहे. तसेच रणजितसिंह मोहिते पाटील जे भाजपचे विधान परिषद सदस्य आहेत तेही आता महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर मध्यंतरी आले होते अकलूजच्या कार्यक्रमामुळे, त्यामुळे ते सुद्धा भाजप सोडतील अशी चर्चा आहे आणि त्यांना माढ्यातून संधी दिली जाऊ शकते, कारण मोहिते पाटील यांनी तिथले सगळे जे बबनदादांचे विरोधक आहेत त्यांना हळूहळू एकत्र करत आणलेलं आहे आणि ऐनवेळी ते एखादं बडं नावसुद्धा जाहीर करू शकतात किंवा शरद पवारसुद्धा याबाबत निर्णय घेऊ शकतात. यामुळं माढा मतदारसंघ हा पुन्हा हॉटस्पॉट बनलेला आहे. या मतदारसंघातून मिनलताई साठे यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे काँग्रेस श्रेष्ठींकडं. मात्र जर संधी नाही मिळाली तर चार तारखेला त्यांच्या गटाने मेळावा बोलवला आहे आणि महाविकास आघाडीपासून दूर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं त्या आता काय निर्णय घेत आहेत याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे, यावरही बरंच काही अवलंबून आहे. मात्र माढा मतदारसंघात आता चुरस वाढत चाललेली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.